दोस्तो, हा आहे एशियन पेंटचा ॲपकोलाइट ऑइल पेंट आणि हा आहे ग्रे कलरचा. तर आपण बॅटन पट्टीच्या पुढच्या बाजूला जो बडोदा असतात बारक्या साईजचे, त्याला लावणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण हे एशियन पेंटचं थिनर म्हणजे टर्पेल म्हणतो आपण, त्यात थोडंसं मिक्स करायचं. तर हा ग्रे कलर किती सुंदर दिसतोय बघा. आता ते टर्पेल मी मिक्स केलेलं आहे आणि ब्रशनं बडोद्याला अप्लाय करत आहे. तर अगोदर बडोदा स्वच्छ जुना असलेला घासून काढायचा पॉलिश पेपरनं, नंतरनं त्याच्यावर व्हाईट प्रायमर मारायचं. तुम्हाला प्रायमरचा मी आधीच्या ह्याच्यात व्हिडिओ दाखवलेला आहे. आणि त्यानंतरनं प्रायमर वाळू द्यायचा 8 तास. त्यानंतरनं मस्तपैकी असा कलर लावायचा. पहिला कोट मारून घ्यायचा, नंतरनं दुसरा कोट मारायचा तो 8 तासानं. हा आहे ऑइल पेंटचा ग्रे कलरचा प्रायमर. तर आपल्या बडोद्याला हा सगळीकडं मारून घेत आहे मी. तर मित्रांनो, हा कलर कसा दिसतो, तुम्हाला कसा वाटतो ते मला कमेंट करून सांगा. तर अशा तऱ्हेनं मी इतकं स्वच्छ आणि सुंदर मारलेलं आहे. मी पेंटर नाही आहे खरं, मी माझं घरातलं पेंटिंग करायचं काम हाती घेतलेलं आहे. तर मला जसं शक्य होईल तसं जमल तसं मी मारत आहे. तर बघा किती सुंदर बडोदा दिसतोय ग्रे कलरचा. छान आलाय की नाही? कमेंटमध्ये तुम्ही मला सांगा की माझं काय कलर करताना चुकतंय का. तर बघा किती सुंदर असा बडोदा दिसतोय आपला ग्रे कलरचा. आणि कोणते कोणते कलर मारायचे ते मला कमेंटमध्ये सांगा, कारण की बरेचसे कलर असे मारायचे आहेत जे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. Thank you.